नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकताच आपण इयत्ता 10वी मराठी मीडियमच्या मुलांसाठी व्हिडिओ टाकत आहोत. आज आपण पायथागोरस प्रमेयचे लेक्चर नंबर 4 या ठिकाणी बघत आहोत. या आधीचे व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. त्याच पद्धतीने तुमच्या काही शंका असतील आणि तुम्हाला मला विचारायच्या असतील तर आपण टेलिग्रामची जी लिंक आहे ती दिलेली आहे, ती जॉईन करा आणि त्या ग्रुपवरती तुमच्या काही शंका असतील तर विचारू शकता किंवा कमेंट करूनही विचारू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर बघा प्रमेय काय आहे, पायथागोरस प्रमेयाचा व्यत्यास म्हणजे काय ते आधी सांगते मी तुम्हाला. आता व्यत्यास म्हणजे असं की आता कालच्याच लेक्चरमध्ये आपण काय बघितलं तर पायथागोरसचा प्रमेय बघितलं, बरोबर आहे. प्रमेय काय होता आपला, तर एका काटकोन त्रिकोणात, बरोबर आहे, म्हणजे तिथं देताना आपल्याला काय दिला होता, काटकोन त्रिकोण दिला होता आणि आपल्याला सिद्ध काय करायचं होतं तर कर्णाचा वर्ग हा राहिलेल्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो, बरोबर आहे. आता व्यत्यास म्हणजे काय तर त्याच्या उलट वाक्य म्हणजे काय, तर कर्णाचा वर्ग हा त्या राहिलेल्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असेल तर तो काय असतो, काटकोन त्रिकोण असतो. हे आपलं काय असणार आहे, पायथागोरस प्रमेयाचं व्यत्यास असणार आहे. ठीक आहे, आता व्यत्यास आपल्याला बऱ्यापैकी प्रमेयामध्ये आहे, त्यामुळे व्यत्यासाचे पण प्रमेय तुम्हाला करणे गरजेचे आहे. ठीक आहे, आता बघा प्रमेय काय दिले आहे तो वाचूया आपण. एखाद्या त्रिकोणातील एका बाजूचा वर्ग हा, म्हणजे बघा एका बाजूचा वर्ग म्हणजे काय, कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असेल तर तो त्रिकोण काटकोन त्रिकोण असतो. झालं का वाक्य उलट, तर झालेलं आहे, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, व्यत्यास असं म्हणतो. ठीक आहे, आता बघा पक्षामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे, त्रिकोण दिले, कोणताही एक त्रिकोण दिलेला आहे. कोणता त्रिकोण घेतला आपण, एबीसी मध्ये, त्रिकोण एबीसी मध्ये काय सांगितलेले आहे तर कोणत्याही एका बाजूचा वर्ग, म्हणजे आपण काय घेतलं, एसी चा वर्ग हा राहिलेल्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो, म्हणून एसी चा वर्ग बरोबर एबी वर्ग अधिक बीसी वर्ग या ठिकाणी आलेला आहे. ठीक आहे, आता साध्य काय करायचंय तर हा जो कोन आहे तो 90 अंशाचा कोन आहे हे आपल्याला साध्य करायचे आहे. ठीक आहे, म्हणजे तिथे दिले का आपल्याला तो कोन 90 अंशाचा आहे, नाही, ते आपल्याला साध्य करायचंय. ठीक आहे, त्यासाठी आपण काय घेतलं तर नवीन एक त्रिकोण घेतला जो आहे आपला PQR हा त्रिकोण आहे आणि तो त्रिकोण असा घेतला की AB बरोबर PQ, म्हणजे जेवढी AB आहे तेवढंच काय आहे PQ ची लांबी आहे, जेवढं BC आहे तेवढंच काय आहे या ठिकाणी QR आहे, असा हा त्रिकोण घेतलेला आहे. आणि कोन Q जो आहे तो किती घेतलेला आपण, 90 अंशाचा या ठिकाणी घेतलेला आहे. ठीक आहे, आता सिद्धता आपण काय करणार आहे तर पलीकडचा जो रचना केलेला त्रिकोण आहे त्याच्यावरून जाणार आहे. म्हणून त्रिकोण PQR मध्ये कोन Q बरोबर किती दिलेला आहे तर 90 अंश दिलेले आहे, बरोबर. जर कोन 90 अंश असेल तर पायथागोरसचा प्रमेय काय सांगतो तर कर्णाचा वर्ग म्हणजेच काय आलं PR चा वर्ग हा राहिलेल्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका आहे, म्हणजेच PQ वर्ग अधिक QR वर्ग. कशावरून तर पायथागोरसच्या प्रमेयावरून. ठीक आहे, पण बघा इथं आपण PQ च्या ऐवजी AB लिहू शकतो आणि QR च्या ऐवजी BC लिहू शकतो. म्हणून PQ वर्ग होता तिथं AB वर्ग लिहिला, QR वर्ग होता तिथं काय लिहिला BC वर्ग या ठिकाणी लिहिला. कशावरून तर जी रचना केलेली आहे आपण त्या रचनेवरून. ठीक आहे, पण आता इथं बघा आपल्याला पक्षामध्ये काय दिले तर AC चा वर्ग बरोबर AB वर्ग अधिक BC वर्ग, म्हणजेच AB वर्ग अधिक BC वर्गच्या ऐवजी आपण काय लिहू शकतो इथं AC वर्ग, जे की पक्षामध्ये दिलेलं आहे आपल्याला. ठीक आहे, आता त्याच्यावरून काय झालं तर इथं आपलं सुरुवातीला काय होतं बघा PR चा वर्ग होता, बरोबर का. PR वर्ग बरोबर PR वर्ग बरोबर म्हणजे PR वर्ग बरोबर काय आलं आपले AC वर्ग आले आणि दोघांचे जर वर्गमूळ घेतले तर इथं काय झाले PR बरोबर AC झालं. आता काय झालं बघा AB ला PQ बरोबर आहे, BC ला QR आहे आणि AC ला काय आहे या ठिकाणी PR बाजू एकरूप आहे. त्यामुळे हे दोन्ही त्रिकोण काय झाले एकरूप झाले. कशावरून तर बा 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 कसोटीवरून, बाजू बाजू आणि बाजू तिन्ही एकरूप बाजू असतील तर ते दोन्ही त्रिकोण एकमेकांना काय असतात एकरूप असतात म्हणून. ठीक आहे, आता जर दोन त्रिकोण एकमेकांना एकरूप झाले असतील तर त्याचे जे राहिलेले कोन, राहिलेल्या बाजू ह्या सुद्धा काय असतात तर एकरूप असतात. म्हणूनच काय झालं इथला कोन जर 90 अंशाचा आहे तर बी सुद्धा किती असणार आहे आपला 90 अंशाचा कोन असणार आहे. आणि हेच आपल्याला काय करायचं होतं सिद्ध करायचं होतं. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपतो. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुमच्या मित्रांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. ठीक आहे, त्यांनाही अभ्यासाला मदत होईल. तर मग चला पुन्हा भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. तोवर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले जे व्हिडिओज आहेत ते पाहत राहा. काही शंका असतील तर कमेंट करून विचारा, नसेल तर टेलिग्रामची जी लिंक आहे ती जॉईन करा, त्याच्यावरतीही तुम्ही मला शंका विचारू शकता. शंकेचं निरसन आपण त्या ठिकाणी करूयात. धन्यवाद.